नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजची आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाग या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर आपण वेळ नेघाला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कारण ठिकाणी अवकाळी अकराशे पंच्याहत्तर क्विंटल जसे दर हजार सहाशे दहा रुपये क्विंटल सर्व साधारणतः हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर बघा तसे पुढील बाजार समती मानवर या ठिकाणी अवकालेली एकशे एकसष्ट क्विंटल जसे दर सहा हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर बघा तसे पुढील बाजार समते मोर्शी या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल जसे दर सहा हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल सर्वसाधारण सहा हजार दोनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर बघा तसे पुढील बाजार समते हिंगोली या ठिकाणी अवकालेली एकशे पंच्याहत्तर क्विंटल जसे दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर